नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 25 नोव्हेंबर 2024 रोजीचे लातूर तसेच इतर महाराष्ट्रातील संपूर्ण सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर, जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेली 3700 क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी आवक आलेली 35 क्विंटल, जास्तीत दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती जळकोट या ठिकाणी आवक आलेली 346 क्विंटल, जास्तीत दर 4355 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4275 रुपये क्विंटल जात आहे पांढरा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी आवक आलेली 70 क्विंटल, जास्तीत दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल.